नमस्कार मित्रांनो, madannawale V Log या यूट्यूब चॅनलवर आपलं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. अ, मी एक दोन तीन आठवड्यापूर्वी रायमोहा येथील रेल्वे स्टेशनचा व्हिडिओ टाकला होता. त्याला बऱ्याच जणांच्या व्ह्यूज आल्या, बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या आणि काही जणांचं असं सांगणं आलं की पुढील अपडेट आम्हाला दाखवण्यात यावं. तर मी सध्या आहे बीड रेल्वे स्थानकावर आणि तुम्ही पाहू शकता की सध्या इथं अ, विद्युतीकरणाचं काम जवळपास पूर्ण झाले. अ, विद्युतीकरणाचे खंबे बसवण्यात आलेत आणि त्याचप्रमाणे अ, विद्युतीकरणाची तारसुद्धा जवळपास बसवण्यात आली आहे. अ, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार हे सध्या यांचे बीड जिल्ह्यात सध्या दौरे खूप मोठ्या प्रमाणात वाढतात आणि त्या दौऱ्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही लवकरात लवकर अ, बीड रेल्वे अ, सुरू करूत. आणि एका दौऱ्यावर असताना त्यांनी सांगितलं, येत्या सतरा सप्टेंबर म्हणजे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन या दिवसापासून आम्ही रेग्युलरली बीडची रेल्वे सुरू करतो. तर येत्या सतरा सप्टेंबरला अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा अ, नरेंद्र मोदी यांच्या हाताने ऑनलाईन अ, झेंडा दाखवून बीड रेल्वे सुरू करण्यात येईल. आणि तसेच अ, जे बीडचे खासदार आहेत अ, बजरंग सोनवणे यांनीसुद्धा या गोष्टीसाठी अ, पाठपुरावा क पाठपुरवठा पाठपुरवठा करत राहिले होते. अ, त्यांनीसुद्धा पत्रकार परिषदेमध्ये बऱ्याच वेळा सांगितलं की अ, आम्ही अ, बीडच्या अ, जे रेल्वेचे अधिकारी आहेत त्यांना सांगून अ, ह्या गोष्टीचा पाठपुरवठा केला आहे आणि आमची रेल्वेच्या अधिकाऱ्यापाशी अशी मागणी आहे की रेग्युलर अ, बीड ते मुंबई किंवा बीड ते पुणे ही गाडी सुरू करण्यात यावी, अशी त्यांनीसुद्धा मागणी केली होती. आपण अ, पाहू शकतो अ, आता येत्या सतरा सप्टेंबरपासून रेग्युलरली अ, बीड ते अ, नगर किंवा बीड ते पुणे ही गाडी सुरू होईल किंवा मुंबईपर्यंत सुरू होईल. हेच तुम्ही पाहू शकता समोर अ, जे रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म एकवर विद्युतीकरणाच्या तारीची फिटिंग चालू आहे.
त्या हिशोबाने आज.
तसेच रेल्वे स्टेशनपासून पुढं आ- तार आतरायचं काम चालू आहे. मी सध्या रेल्वे स्टेशनची जी समोरची साईड आहे अ, त्या साईडला उभा आहे आणि तिथंसुद्धा जे अंतिम स्वरूपाचं काम राहिले ते सुद्धा पूर्ण करण्याचं चालू आहे. बऱ्याच ठिकाणून अ, मजूर बाहेरचे मजूर आणून हे काम सध्या सतरा सप्टेंबरच्या आत उरकवण्याचं प्रयत्न आहेत.
समोर स्लॅब टाकायचं काम पूर्ण झालंय आणि ही पा पाहू शकतात रेल्वे स्टेशनच्या जी समोरची समोरची साईड आहे खालची, त्याच्यामध्ये इलेक्ट्रिशियन लाईट फिटिंगचं काम चालू आहे. हे बाहेरचे मजूर रेल्वे स्टेशनला कामावर आलेले दिसत आहेत आपल्याला. ही रेल्वे रेल्वे स्टेशनचे प्लॅटफॉर्म एक वरचे दृश्य आहे. इथं जवळपास इथलं काम पूर्ण झालेलं आहे आणि जो पॅसेंजरसाठी थांबण्यासाठी जागा आहे तिथलं सुद्धा विद्युतीकरणाचं लाईट फिटिंगचं काम हे सुद्धा अंतिम टप्प्यात आहे. हे काम एक दोन दिवसात पूर्ण होईल. मी सध्या आलोय बघा प्लॅटफॉर्म दोनवर आणि येथील जे शेवटचं जे अंतिम काम आहे ते सुद्धा इथं चालू आहे. सध्या बीड रेल्वे स्थानकावर लाईट फिटिंगचं काम अंतिम टप्प्यात आहे. हे दोन चार दिवसात लाईट फिटिंगचं काम पूर्ण होईल. सध्या सध्या बीड रेल्वे स्थानकावर विद्युती जे लाईट फिटिंगचं काम चालू आहे ते तुम्ही बघू शकतात.
लाईट फिटिंगचे काम.
ते सुद्धा पूर्ण होत आले. एक आठ दहा दिवसात तिकीट काउंटर सुद्धा चालू होईल. तिकीटच्या मशीन सुद्धा येतात. हे रेल्वे स्टेशनची समोरची साईड जी पार्किंगची व्यवस्था आहे तिथं विद्युतीकरणाचे खांब बसवणं चालू आहे आणि ते रेल्वे स्टेशनचे सिग्नल सुद्धा रेल्वे स्टेशनवर येऊन पडलेले आहेत, ते सुद्धा फिट करायचं काम सध्या चालू आहे. हे तारीचे खंबे फिट करायचं काम चालू आहे रेल्वे स्टेशनपासून एक अर्धा किलोमीटर पुढं राजुरी साईडला.
ही समोरची साईड जी आहे ती आहे नवगण राजुरीकडून येणारी.
ही साईड आहे
इकडचं सुद्धा साईडचं जवळपास काम विद्युतीकरणाचं तार बसवून आणि ते काम पूर्ण झाले.
नवगण राजुरी कडची.
हे बीड रेल्वे स्थानकापासून एक एक दीड किलोमीटर पुढं आलो मी आणि इथं जे रेल्वेचे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी ए सीचा एक डबा इथं आहे, त्याच्यामध्ये त्यांचे कर्मचारी आहेत.
या इथं एक ए सी ए सी रेल्वेचा डबा आहे. त्यामध्ये रेल्वेचे जे क काही कर्मचारी आहेत, म्हणजे मेन अधिकारी आहेत, ते सध्या इथं मुक्कामाला असतात.
तसेच तसेच जे रेल्वेचं लेवल करण्याचं मशीन तुम्हाला पुढं दिसतंय आणि एक दोन इंजन सुद्धा इथं उभं अवेलेबल आहेत.
त्यांच्यासाठी स्पेशल एक डब्बा आणून ठेवलेला आहे रेल्वेने.
विद्युतीकरणाचं पुढील जे वडवणी साईडला काम चालू आहे त्यासाठी ते विद्युतीकरण इंजन इथं अवेलेबल आहे आणि पुढचं काम सध्या चालू आहे.
आता आशा व्यक्त करू की येत्या सत सतरा सप्टेंबरपासून रेग्युलर बीड ते नगर किंवा पुणे किंवा मुंबई गाडी सुरू व्हावे आणि बीडच्या विकासामध्ये हातभार लागावं अशी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा भेटू. ज्यावेळेस सतरा सप्टेंबरला ज्यावेळेस रेग्युलरली गाडी सुरू होईल त्यावेळेससुद्धा आपण फेसबुक म्हणा किंवा इन्स्टावर येऊन आपल्या यूट्यूबवर त्याची माहिती देण्यात येईल आपल्याला. धन्यवाद.